फ्रेंड्स वेलकम बॅक टू फॅशन अँड स्टाईल साडी हा असा पोषक आहे जो पारंपरिक मॉडर्न आणि वेस्टर्न अशा अनेक प्रकारे स्टाईल करता येतो सध्या साड्यांमध्ये विविध पॅटर्न आणि फॅब्रिकचे ट्रेंड पाहायला मिळत आहेत लाईट वेट फॅब्रिकच्या साड्या सध्या अधिक ट्रेंडिंगमध्ये आहेत जसे की शिपॉन जॉर्जेट सिल्क मस्लिन कॉटन आणि ऑरगेंजा आज आपण ब्रासो साड्यांच्या नवीन आणि लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत या साड्या नेहमीच फॅशनमध्ये असतात आणि हलक्या वजनाच्या असल्याने दिवसभर कॅरी करायला सोप्या जातात या साड्या मऊसूत असतात आणि नेसल्यावर स्टायलिश आणि एलिगंट लुक देतात यावर तुम्ही हेवी डिझायनर ब्लाऊज किंवा साध्या कॉन्ट्रस्ट ब्लाऊजसह स्टाईल करू शकता फ्लॉवर प्रिंट आणि पानाच्या डिझाईन सध्या जास्त ट्रेंडमध्ये आहेत जर तुम्हाला वजनाने हलक्या पण दिसायला रिच अशा साड्या आवडत असतील तर ब्लासो साड्या नक्की ट्राय करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि फॅशन आणि स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवीन ट्रेंडसंबंधी व्हिडिओ आणत राहू धन्यवाद